नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. घटस्थापनेचा एका बाजूला थाट आणि दुसऱ्या बाजूला सातारा नगरपालिकेनं सांडपाणी व्यवस्थापनाचा घातलाय राजवाड्यावरती घाट अशा चर्चांना उधाण आलं होतं. जसं गणेश उत्सवाला आगमन सोहळे आहे त्याच पद्धतीनं दुर्गोत्सवाला देखील आगमन सोहळ्याची आज सातारा शहरामध्ये राजवाडा येथून सुरुवात झाली. सदर बाजार येथील एका मंडळाची दुर्गादेवीचं आगमन सोहळा आज खऱ्या अर्थानं संपन्न झाला. यासाठी खरं तर अडथळ्यांची शर्यत म्हणजे राजवाडा गोलबागेसमोर सांडपाणी व्यवस्थापन यामध्ये खरं तर सर्वसामान्य सातारावासियांचे हाल बेहाल झाले. खरं तर सातारा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाचा कारभार आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी पद्धतीत सुरू आहे का, असंच सातारकरांचा सूर इथं दिसून आला. सातारा शहरातील पश्चिम भागातील नागरिकांचे हाल बेहाल झाल्याचं चित्र आज या ठिकाणी दिसून आलं. सातारा शहरामध्ये सुरू असलेल्या पावसानं कधीच उसंत न घेतल्यामुळं, आधीच रस्त्यांची चाळण झाल्यामुळं बांधकाम विभागाच्या कामकाजाबाबत नागरिकांमध्ये रोष ओढवला असताना दुसऱ्या बाजूला दुर्गादेवीच्या आगमन सोहळ्यामध्ये देखील राजवाडा गोलबागेसमोर सांडपाणी व्यवस्थापनाचं सुरू असलेल्या कामकाजामुळं सातारकरांचे पुन्हा एकदा हाल झाल्याचं चित्र दिसून आलं. एकूणच विकासात्मक बाबी करत असताना नागरिकांची गैरसोय होणं निश्चितच रास्त आहे. मात्र सातारा नगरपालिकेच्या विभागाला सहकार्य करणं ही देखील सातारकरांची जबाबदारी आहे. नवरात्रोत्सवाची धूम सुरू असताना आगमन सोहळ्याला आज सदर बाजारच्या मंडळाला कसरत करावी लागली. यामध्ये खरं तर सातारा नगरपालिकेच्या संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण की संबंधित ठेकेदारावरती सर्व काही सोपवून नामानिराळे राहिलेल्या अधिकाऱ्यांमुळं दुर्गा देवीच्या आगमन सोहळ्याला नाहक त्रास सहन करावा लागला. येथील मंडळांना ताटकळत राजवाड्यावरती थांबावं लागलं. नेमकं दुर्गादेवीचा आगमन सोहळा राजवाडा येथून सदर बाजारपर्यंत घेण्याचं मंडळाचं प्रयोजन होतं. या अनुषंगानं सातारा राज सातारा शहरात विविध ठिकाणी तसेच राजवाड्यावरती देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी करून आपल्या आगमन सोहळ्याची जाहिरात केली होती. या मंडळाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः त्यांची वाद्यपथकं सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणावरून हातामध्ये घेऊन जाण्याची वेळ त्यांच्यावरती ओढवली. हे सर्व कामकाज होत असताना येथील व्यावसायिक बंधूंना देखील आप आम्हाला बंद ठेवावं लागल्यामुळं ऐन सणासुदीला नागरिकांना खरेदी करण्याचं असलेल्या एकमेव ठिकाणी मोठ्या प्रमाणे होणारी वर्दळ ही थांबल्याचं चित्र दिसून आलं. सातारा शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम पुन्हा एकदा शाहूपुरी पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे आणि त्यांच्या टीमनं केल्याचं इथं दिसून आलं. सदर बाजार येथील दुर्गादेवी मंडळाची समजूत काढत त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामकाजाबाबत आपण आग्रही भूमिका घेऊ नका आणि आम्ही सांगतोय त्या पद्धतीनं वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली आहे, त्या पद्धतीनं आपण दुर्गादेवीचे मिरवणूक सोहळा किंवा आगमन सोहळा पाळ असं आव्हान यावेळी प्रत्यक्ष उपस्थित राहून सचिन म्हेत्रे या राहू लागले. वाहतूक शाखेचे अभिजित यादव यांनी मोती चौक येथे उभे राहून वाहतुकीला शिस्त लावण्याचं काम चोख पद्धतीनं पार पाडलं. एकूणच गणेश आगमन सोहळा झाल्यानंतर दुर्गा उत्सवाचे वेध लागलेले असताना आगमन दुर्गा उत्सवाच्या आगमन सोहळ्यामुळं देखील सातारा शहरामध्ये वाहतूक व्यवस्थेचं एकूणच सर्वच बाबीमध्ये विस्कळीतपणा आल्याचं चित्र दिसलं. याचं कारण ठरलं सांडपाणी व्यवस्थापनाचा आयत्यावेळी घातलेला घाट. खरं तर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे काम करण्याचं कारण काय, तर पावसामुळं निश्चितच कुठंच वेळ मिळत नाहीये आणि हे काम करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकूणच हे सर्व काम करत असताना संबंधित ठेकेदाराची देखील त्रेधा तिरपीट उडाल्याचं चित्र होतं. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवक यांनी सातारावाशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या समोर असलेलं हे ठिकाण, ज्या ठिकाणी आत्ता आपण उभे आहोत, माझ्या समवेत आहेत सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रवीण पाटील. खरं तर सातारा नगरपालिकेच्या वतीनं उशीर का होईना अत्यंत महत्त्वपूर्ण काम सुरू झालेलं आहे. काय सांगाल प्रवीणजी या संदर्भात?
मी एवढंच सांगेन की गेलं एक वर्ष झालं हा प्रलंबित प्रश्न होता. हा सातारच्या अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ह्या अर्थाने की आपण इथं आपण समोर बघितलं तर गोलबाग आहे आणि हा समोर राजपथ आहे. तर राजपथावरती गेलं एक वर्ष झालं दररोज हा हे जे चेंबर दिसते इथून गटर चोकअप होत होतं आणि आपल्या मागच्या बाजूला बघाल तर ही सगळी खाऊ गल्ली आहे, थोडक्यात चौपाटी आहे आणि इथं सगळी खाद्यपदार्थाची दुकानं आहेत. दररोज सांडपाणी वाहणं, कचरा येणं आणि तो रस्त्यावरती वाहणं, ह्याच्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत होतं.
नित्य काय समस्या नागरिकांना इथं सोसाव्या लागत होत्या?
पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, महत्त्वाचे दिवस आहेत किंवा गणपतीचे दिवस असतील, आता तो घातलेला म्हणजे थोडक्यात उद्या परवापासून नवरात्र उत्सव आहे, तर दररोज गटराचं पाणी वाहणं म्हणजे आपण बघाल तर समर्थ मंदिर बोगद्यापासून ही किल्ल्यावरून येणारं वाहत येणारं पाणी आणि ह्या पाण्यामुळं थोडक्यात आतलं लोकांचं, नागरिकांचं, सातारकरांचं आरोग्य धोक्यात येत होतं.
नवरात्र खरं तर सांडपाणी व्यवस्थापन हे करणं अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट झालेली आहे. आज या नाल्याचं जे बांधकाम आहे किंवा जे काम सुरू झालेलं आहे, इथलं जे ड्रेनेज होणं म्हणजे चिकप काढण्याचं पण काम झालेलं आहे. तुम्ही इथं पाहि पाणी केले, तुमचं इथं दुकानसुद्धा आहे. काय काय गोष्टी बाहेर पडल्या होत्या हे स्वच्छता करत असताना?
महत्त्वाचं म्हणजे मी नागरिकांना पण आवाहन करीन की ही फक्त नगरपालिकेची जबाबदारी नाही आहे, तर भरपूर लोक बिसलेरीचे बॉटल्स असतील, दारूच्या बॉटल्स असतील, हे गेल्या दोन चार वर्षामध्ये ह्या चेंबरमधून निघत आहेत.
आता नेमकं इथं कोणतं कोणतं काम केलं जाणार आहे? इथं काही पाईपा दिसत आहेत मला.
पहिल्यांदा कसं होतं की फार छोट्या पाईप होत्या आणि त्याच्यामुळं पाणी जाणं किंवा ते समजा बॉटल्स असतील ते अडकणं ते होत होतं, नारळ फळं अडकायची. पण आता दोन मे दोन फुटाच्या पाईप टाकल्या, त्यामुळं हा कायमस्वरूपी तोडगा प्रशासनानं काढलेला आहे.
की अंदाजे बजेट असेल किंवा किती अंदाजे खर्च या गोष्टीसाठी आला असेल?
आणि आम्ही फक्त फॉलोअप घेतलं आहे, बजेट वगैरे ख खरं सांगायचं तर माझ्यापर्यंत आलेलं नाही आहे. काम चांगलं झा केलं एवढं नक्की.
निश्चितच या माध्यमातून सातारकर म्हणून तुम्हाला काय नेमकं वाटतंय?
नाही, चांगली गोष्ट ना, चांगल्या कामाला चांगलं म्हटलं पाहिजे असं माझं प्रामाणिक म्हणणं. म्हणजे कायम टीका करणं हा काय माणसाचा स्थायी स्वभाव नसतो. चांगल्या कामाला चांगलं म म्हणलं पाहिजे. तर आता हे काम चांगलं झालेलं आहे किंवा होईल.
खरं तर खरं तर दुर्गा उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती हे काम होतंय, ह्या या अनुषंगाने काय सांगाल?
नाही, कधी ना कधी काम करणं गरजेचं होतं, त्यामुळं उद्यापर्यंत काम संपून जाईल. त्यामुळे दुर्गा दुर्गा उत्सव आणि कायमस्वरूपी ह्या ह्या अडचणीवर तो तोडगा प्रशासनानं काढलेला आहे.
आज सातारकरांच्या मनामध्ये आज सगळ्यांनी आपण नेहमीच पाहतो की सातारकर हे सहनशील आहेत. अनेक घटना घडामोडी घडल्यानंतर त्यांच्यातली मानसिकता दिसून येते, ते कायमच प्रशासनाला सहकार्य करत असल्याच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. आज एक दिवसासाठी का होईना इथल्या सर्व व्यावसायिक बंधूंनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे, प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी कुठेही त्याच्या संदर्भात आकस दाखवलेला नाही आहे की आमचा व्यवसाय बुडाला किंवा काय असो. या अनुषंगाने सगळ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून काय सांगाल?
सर्व व्यावसायिकांनी म्हणजे सर्व जे चौपाटी असेल किंवा इथं फूड फूड सगळे जॉईंट्स आहेत, तर माझं म्हणणं म्हणजे माझं प्रामाणिक म्हणणं की त्यांनी प्रचंड सहकार्य केलेलं आहे. म्हणजे एक दोन दिवस त्यांचे काउंटर कदाचित बंद पण राहतील, पण तरी पण त्यांचं म्हणणं होतं की हा हा जो कथा म्हणजे पाणी किंवा हे जे घाण पाणी येते, सांडपाणी येते, तर ते कायमस्वरूपी तोडगा निघ निघणं गरजेचं होतं. मी आणि किशोर शिंदे जे नगरसेवक आहेत, आम्ही दोघांनीच फॉ आम्ही दोघांनी फॉलोअप घेतला आणि त्याला योग्य ते नाही ह्या प्रशासनानं दिलेला असं आमचं प्रामाणिक म्हणणं आहे. माझे नेते राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांच्या सूचनेवरून हे काम झालेलं आहे, हे पण मला सांगायला पाहिजे.
कळीचा ठरत असलेला हा मुद्दा राजवाडा गोलबागेच्या समोरचा ड्रेनेजचा तो तडीस निघ गेलेला आहे. यासाठी माजी नगरसेवक प्रवीण पाटील तसेच नगरसेवक किशोर शिंदे यांनी देखील प्रयत्न केल्याची बाब सांगितली. श्रीमंत छत्रपती सा शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सूचनेनुसार हे काम खऱ्या अर्थानं तडीत जाते अशी देखील प्रवीण पाटील यांनी माहिती दिलेली आहे. खरं तर सातारा शहरात अनेक चांगल्या बाबी करत असताना नगरपालिकेला तारेवरची कसरत होत आहे. काही वेळेला नागरिकांचा रोष देखील घ्यावा लागत आहे. पण अखेर सगळं चांगलं तर निश्चितच चांगलं म्हणायला वाव राहतो.
म्हणायला.
आज साताराच्या अनुषंगानं घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा सांडपाणी व्यवस्थापन असेल या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची भूमिका खरं तर नगरपालिकेच्या समोर कळीचा मुद्दा ठरत आहे आणि त्याची सोडवणूक करत असताना प्रशासनाची देखील दमछाक होत आहे. येत्या काळात असेच प्रयोग आपण पाहणार आहोत की जे नुसतेच तयार झालेले आहेत, मात्र ते अजून कार्यान्वित होण्यासाठी पुढच्या प्रोसेससाठी अजूनही थांबलेले आहेत. लवकरच ते पूर्णत्वास जातील अशा आपण आशा बाळगूयात. आज प्रवीण पाटील यांनी आपल्याला वेळ दिला, संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.